हा गोदावरीचा इकडे जन्म झालेला आहे. दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी नदी आहे. वरती शंकरांनी जटा आपटलेली आहे ना, तिकडून ते पाणी गुप्त रूपात इकडे येतं. हा जन्म झालेला आहे इकडं गोदावरी नदीचा. इकडून हे पाणी या कुंडात स्टोर होते. खाली 14 फूट खोल आहे, 25 फूट लांब आहे. इकडून ते पाणी खाली जातं राम मंदिरात, कुशावर्त कुंडात, त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात. इकडून पुढं गंगापूर डॅमला जातं. गंगापूर डॅममधून मोठी नदी वाहते. इकडं तीन नद्यांचा संगम होता, अहिल्या नदी, गोदावरी नदी, वरुणा नदीचा. या तिन्ही नद्यांचा पात्र मोठं वाढतो. इकडून ते पाणी पुढं नांदेडला, पैठणला, त्याच्यानंतर गोदावरी पुढं आंध्राला गेलेले आहे. आंध्राच्या नंतर ती बे ऑफ बंगालच्या उपसागराला जाऊन मिळालेली आहे. गौतम ऋषीने आणली म्हणून गौतमी गंगा मानले जातं हिला. दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी नदी. तर हिला गौतमी गंगा पण म्हणतात, गौतमी गोदावरी पण म्हणतात. गुप्त रूपात जाते तर गुप्त गोदावरी पण म्हणतात तिला.
सांग.
हे ना गौतम ऋषींनी गंगा आणली ना, गौतम ऋषींच्या गौ हत्येचं म्हणजे त्यांना पातक लागलं तर त्यांची गौ हत्या दूर करण्यासाठी त्यांनी या ब्रह्मगिरी पर्वतावरती शंकराची 12 वर्ष तपश्चर्या करून शंकरांना प्रसन्न केलेलं आहे. जसं खाली त्र्यंबकेश्वराचं ज्योतिर्लिंग आहे ना, तसं याच्यावरती पण ज्योतिर्लिंग आहे.
बरोबर.
त्याला मुख्य दर्शन मानले जातं. तिकडे शंकरांनी दर्शन दिलेलं आहे अहिल्यादेवीला आणि गौतम ऋषींना. तर मग तिन्ही साईडने तीन उमराचे झाड आहेत. तिन्ही उमराच्या झाडाखालून गंगेचं पाणी निघतं. त्याला मूळ गंगेचं मेन उगम म्हटलं जातं. तर तिला गौतम ऋषींचे आणि अहिल्यादेवींचे गौहत्येचे पातक दूर झालेले. तिला त्यांची गौहत्या दूर झाली. त्याच्यानंतर मग ते गंगेचं पाणी खाली उतरत नव्हतं, म्हणून शंकरांनी त्यांच्या जटेमध्ये गंगा घेतली आणि ते तांडव रूप धारण करून दोन्ही गुडघे टेकून ती जटा आपटलेली आहे शंकरांनी. तर त्यांचे दोन मोठे मोठे गुडघ्यांचे खड्डे, दगडावरती त्यांची केसांची निशाणी.
बरोबर.
तिकडून ते पाणी गुप्त रूपात तिला गंगाद्वारला येतं. असं आहे. हा इकडे जन्म झालेला आहे गोदावरी नदीचा.
आता जे गौतम ऋषी होते त्यांचा हा जो आहे हा पूर्ण बर.
हे पूर्ण आश्रम होता. त्र्यंबकेश्वर सिटी दिसते ना, हे पूर्ण आश्रम होतं त्यांचं.
हो हो हो.
ते असे ऋषी होते का ते एका दिवसात शेती करायचे, दुसऱ्या दिवशी लोकांना जेवू घालायचे.
हं, हं,
असे आहे.
हं, हं,
तर त्यांच्या हातून गौहत्येचं खूप मोठं का गौहत्येचं पाप लागलं त्यांना.
हं. आणि मग पुढे काय झालं?
एक काठी आहे.
पाप लागल्यावर पुढे?
त्यांची गौहत्यावरती ब्रह्मगिरीला दूर झाली. त्यांनी तपश्चर्या केली 12 वर्ष.
हं, हं.
मग त्यांची गौहत्या दूर झाली. त्यानंतर इकडे पुढे गेले ना तुम्ही, 108 पिंड आहे महादेवाचे. त्यांनी 108 शिवलिंगांची स्थापना करून त्यांची पूजा केलेली आहे.
हो हो.
छोटे छोटे पिंड आहे, अहिल्यादेवीची मूर्ती आहे, शेष नाग आहे.
बरोबर. हो
पुढे गोरक्षनाथांची गुफा आहे असं आहे.
हो हो हो.
तुम्ही जर नाशिकला गेले तर तिकडं पंचवटीमध्ये गेले ना तर रामाचं मंदिर आहे, सीता गुफा आहे, भक्तिधाम आहे, मुक्तिधाम आहे, कालराम गोराम मंदिर आहे, तपोवन आहे बघायला.
हं,
शूर्पणखेचं नाक कापलेलं आहे तिकडं.
हं.
सगळं रामायण इकडंच घडलेलं आहे.
बरोबर. हर हर गंगे, गोदावरी माता की जय.
तुम्हाला तिकडंच नदीचा मोठा पात्र बघायला भेटणार. एवढं नदी दिसत नाही, पूर्ण गुप्त रूपात जाते ती. आता इकडं किती जरी पाणी पडलं, आता इथं हात चालू आहे, उन्हाळ्यामध्ये थेंब थेंब पाणी पडतंय, पण 12 महिने कंटिन्यू चालू राहतं.
बरं. चालूच राहतं.